नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी गणित प्रज्ञा परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी घेतलेली परीक्षा. या ठिकाणी गणितातले काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. उर्वरित प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी या परीक्षेचे पेपर तपासायचं चालू आहे, परंतु परीक्षा झालेली आहे म्हणून यातील प्रश्न या ठिकाणी निष्कामी आहेत असं समजू नका. भविष्यामध्ये सरळ सेवा भरती असू दे, MPSCच्या स्पर्धा परीक्षा असू देत, या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी यातील गणित अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळं आपल्या दप्तरी ही उत्तरे असणं गरजेचं आहे. 6 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. 7वा आणि 8वा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 5 गुणांचा प्रश्न आहे. सातव्यातला ए भागाकार करा व बाकी लिहा. Divide and write the quotient and the remainder. 4x चौथा वजा 5x घन वजा 7x अधिक 1 भागिले 4x वजा 1. या ठिकाणी 4xचा चौथा वजा 5x घन वजा 7x अधिक 1 याला भागिले 4x वजा 1 आहे. ओके, 4xचा चौथा येण्यासाठी या 4xला x घन न गुणलं पाहिजे. त्यामुळे x घन गुणिले 4x, 4xचा चौथा आणि x घन गुणिले वजा 1 वजा 1 x घन. त्यामुळे चिन्ह बदलायची, हे वजा चिन्ह हे अधिक. पहिल्या बहुपदीतून दुसरी बहुपदी वजा करताना दुसऱ्या बहुपदीच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं आणि बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचं. या ठिकाणी अधिक 1 आहे, इथं वजा 5 आहे, त्यामुळे वजा 4x घन वरचे घेतले वजा 7x अधिक 1, वजा चिन्ह आहे, वजा चिन्हाचाच भाग. 4x घन येण्यासाठी या 4xला कितीने गुणलं पाहिजे, x वर्गने गुणलं पाहिजे. त्यामुळे 4x गुणिले वजा x वर्ग वजा 4x घन वजा x वर्ग 1 वजा वजा अधिक x वर्ग. ओके, अधिक या ठिकाणी वजा वजा अधिक x वर्ग, चिन्ह बदलायचे आहेत. वजाबाकी करताना हे अधिक झालं, हे वजा झालं, त्यामुळं उतरून घेताना या ठिकाणी हा वजा x वर्ग इथं गेले 0, वजा x वर्ग हा वजा 7x अधिक 1. वजा x वर्ग येण्यासाठी या 4xला वजा x छेद 4 न गुणलं पाहिजे.
या ठिकाणी या 4 एक्सला जर वजा गुणिले वजा एक्स छेद 4 न गुणलं तर 4ला 4 जात आहेत, वजा एक्स गुणिले एक्स वजा एक्स वर्ग येत आहेत. ओके, अशा पद्धतीनं म्हणून वजा एक्स छेद 4चा भाग लागलेला आहे. वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद 4 आणि गुणिले वजा 1 अधिक या ठिकाणी एक्स छेद 4. ओके, वजा करताना हे चिन्ह वजा झालं, वजा अधिक झालं, हे वजा झालं. आता हा एक्स इथं येणारच. प्रश्न आहे याचा सगुणक वजा 7 आणि अधिक वजा याचा सगुणक आहे वजा 1 छेद 4. छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार, 7 चौक 28 वजा 28 वजा 1 गुणिले 1 वजा 1 छेद छेदांचा गुणाकार 4 1 4 वजा 28 आणि वजा 1 वजा 29 छेद 4 म्हणजे वजा एक्स छेद 4 आणि वजा 7 एक्स यांची बेरीज वजा 29 छेद 4 आणि वरचा हा अधिक 1 घेतला उतरून. आता हे वजा 29 छेद 4 येण्यासाठी या 4 एक्सला कितीनं गुणलं पाहिजे, तर वजा 29 छेद 4नंच गुणलं पाहिजे. लक्षात घ्या, या ठिकाणी 4 एक्स हे 4 आहे आणि याला गुणिले 29 छेद 4, 4ला तर गेले. ओके, सो सॉरी, वजा 29 छेद 4चा भाग लागला, वजा 29 छेद 4 आणि गुणिले 4 वजा 29 छेद 16 बरं का. वजा 29 छेद 16ला 4 न गुणलं की 4 एके 4 चौक 16 वजा 29 छेद 4 मिळतात, म्हणजे वजा 29 छेद 4. ओके, म्हणजे वजा 29 छेद 4 एक्स येण्यासाठी या 4 एक्सला वजा 29 छेद 16 गुणलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी 4 एक्सचा चौथा वजा 5 एक्स घन वजा 7 एक्स अधिक 1ला 4 एक्स वजा 1 न भागल्यानंतर भागाकार एक्स घन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद 4 वजा 29 छेद 16 मिळालेले आहेत. म्हणजे आत्ताच आपण पाहिलं वजा 29 छेद 16ला 4 एक्सनं गुणल्यानंतर वजा 29 छेद 4 एक्स येत आहेत आणि या ठिकाणी वजा 29 छेद 16 गुणले वजा 1 वजा वजा अधिक या ठिकाणी 29 छेद 16 येत आहेत. चिन्ह बदलायची, हे वजाच अधिक झालं शून्य झालं इथं आणि त्यामुळे हे चिन्ह बदलायचं, हे वजा झालं, त्यामुळं इथं हे अधिक 1 आणि वजा 29 छेद 16 छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार 16 1 16 वजा 29 अधिक 16 वजा 13 वजा 13 छेद या ठिकाणी 16 आहे, ही बाकी आहे. ओके, त्यामुळे या ठिकाणी भागाकार आपल्याला मिळालेला आहे एक्स घन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद 4 वजा 29 छेद 16. ओके, आणि बाकी मिळालेलं आहे वजा 13 छेद 16. ओके, पुढचा प्रश्न आहे हा 5 गुणांचा. जर एक्स 4 एक्स वर्ग अधिक 1 गुणिले 2 एक्स अधिक 1 गुणिले 2 एक्स वजा 1 ह्या तीन कंसांचा गुणाकार 4095, तर एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 2 दुसऱ्या कंसात तिसऱ्या कंसात एक्स वजा 2ची किंमत काढा. If 4 x square plus 1 into second bracket twice x plus 1 into third bracket twice x minus 1 is equal to 4095, then find the value of x square plus 4 into second bracket x plus 2 x minus 2 in third bracket. Okay, कोणते तीन कंस आहेत? 4 एक्स वर्ग अधिक 1 दुसऱ्या कंसात 2 एक्स अधिक 1 तिसऱ्या कंसात 2 एक्स वजा 1 बरोबर 4095 दिलेलं आहे. ओके, या ठिकाणी पहिला कंस तसाच ठेवायचा, 4 एक्स वर्ग अधिक 1 2 एक्स अधिक 1 2 एक्स वजा 1 म्हणजे 4 एक्स वर्ग वजा 1 बरोबर 4095. ओके, इथं ए वर्ग वजा बी वर्ग या स्वरूपात आहे, त्यामुळे 4 एक्स वर्ग त्याचा वर्ग आणि वजा 1चा वर्ग बरोबर 4095, 4095. ओके, इथं 4चा वर्ग 16, ए वर्ग वजा बी वर्ग, पहिल्या कंसात 4 एक्स वर्ग अधिक 1 दुसऱ्या कंसात 4 वर्ग 4 एक्स वर्ग अधिक 1 या पद्धतीनं 4 एक्स 4चा वर्ग 16 आणि एक्स वर्गचा वर्ग एक्सचा चौथा, त्यामुळे 4 एक्स वर्ग कंसाचा वर्ग 16 एक्सचा वर्ग वजा 1चा वर्ग 1 बरोबर 4095. 16 एक्सचा चौथा हा वजा 1 पलीकडे गेले, 4095 अधिक 1 16 एक्सचा चौथा बरोबर 4096. ओके, एक्सचा चौथा बरोबर या ठिकाणी 16नं भागल्यानंतर 16 दुनी 32 उरले 8, या ठिकाणी 89 झाले, 16 पंचे 80 उरले 9, 96 झाले पुढं 16 सक्क 96, त्यामुळं एक्सचा चौथा घात बरोबर या ठिकाणी 256, एक्सचा चौथ्या घाताचं वर्गमूळ एक्स आणि 256चं 4 चौथं मूळ. ओके, म्हणजे 4चा चौथा घात 256. आता आपल्याला किंमत कशाची विचारलेली आहे?
एक्स वर्ग अधिक 4, दुसऱ्या कंसात एक्स अधिक 2 आणि एक्स वजा 2 बरोबर एक्स वर्ग अधिक 4 तसंच एक्स अधिक 2 एक्स वजा 2 म्हणजेच एक्स वर्ग वजा 4. ओके, म्हणजेच एक्स वर्ग अधिक 4 एक्स वर्ग वजा 4 म्हणजेच एक्स वर्ग वजा 16, सॉरी एक्सचा चौथा घात, वर्ग वर्ग आहे ना, एक्सचा चौथा घात वजा 16 आणि म्हणजेच एक्सचा चौथा घात म्हणजेच आता आपण इथं 256 पाहिलं, 256 वजा 16, 256मधनं 16 गेले, या ठिकाणी 240 उरले. ओके, अशा पद्धतीनं एक्स वर्ग अधिक 4 गुणिले एक्स अधिक 2 गुणिले एक्स वजा 2 म्हणजेच 240. ओके, पुढचा प्रश्न आहे, क्रिकेटच्या एका सामन्यात एका संघातील प्रत्येक खेळाडूने किती धावा काढल्या ते खाली दिले आहे. जर धावांची सरासरी 30 आहे तर एक्सची किंमत काढा. The number of runs scored in a match by each player of a cricket team is given below. If the average score is 30, find the value of x. 21, 21, 17, x 100, 57, 48, 47, 20, 0, 4 and 2. Okay, या ठिकाणी सरासरी पाहिजे आहे. ओके, सरासरी आपण दिलेली आहे 30, त्यामुळे सरासरी म्हणजे एकूण धावांची संख्या भागिले खेळाडूंची संख्या. सरासरी 30 दिलेली आहे. एकूण धावांची संख्या 21 अधिक 17 अधिक एक्स अधिक 100 अधिक 57 अधिक 48 अधिक 47 अधिक 20 अधिक 0 अधिक 4 अधिक 2 भागिले एकूण खेळाडू आहेत 11 खेळाडू असतात. ओके, त्यामुळं हे भागिले 11 ते 30ला गुणिले 30 गुणिले 11 बरोबर बेरीच्या ठिकाणी 4 आणि 2 6, 6 आणि 7 13 आणि 8 21, 7 28, 28 आणि 7 35 आणि 1 36, 36ला 6 हातचे आले 3, दुसरा अंक 3 2 5 आणि 4 9, 4 13 आणि 5 18 आणि 0 18, 18 1 19, 20 21ला 1 हाचाले 2, तिसरांक 2 आणि इथं 1 316 अधिक 1 6. ओके, त्यामुळं 11 गुणिले 30 330, 316 मागे घेतले वजा 316 बरोबर एक्स, त्यामुळे एक्स बरोबर 330मधनं 316 गेले उरले 14. ओके, अशा पद्धतीने एक्सची किंमत 14 आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे हा 3 गुणांचा झाला. 3 गुणांचा एका चौरसाकृती कागदाची बाजू 18.2 सेमी आहे तर त्या कागदाची परिमिती व क्षेत्रफळ किती? One side of a square sheet of paper is 18.2 centimetre. Find the perimeter and area of the paper. या ठिकाणी चौरसाची परिमिती 4 गुणिले बाजू बरोबर बरोबर 4 गुणिले बाजू, त्यामुळं 4 गुणिले चौरसाची बाजू 18.2 आहे, परिमिती 18.2 गुणिले 4, 4 8 32, 4 दुनी 4 दुनी 8 आणि 18 चौक 72, 72.8 सेमी ही परिमिती झाली. ओके, चौरसाचे क्षेत्रफळ परिमिती मिळाली 72.8 सेंटीमीटर. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजू 18.2 कंसाचा वर्ग 18.2, 18.2 गुणिले 18.2 हा गुणाकार करून पहा. हा गुणाकार 331.24 चौ सेमी येतो. ओके, चौरसाकृती कागदाची बाजू 18.2 सेमी आहे तर त्या कागदाची परिमिती 72.8 सेमी तर क्षेत्रफळ 331.24 चौ सेमी. ओके, पुढचा प्रश्न आहे 555.5449चे भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढा. Find the square root of 555.5449 using division method. या ठिकाणी याचे गट पाडायचे, उजवीकडून डावीकडं दोन दोन संख्याचा एक गट 49 आणि 54चा, दशांश संख्येच्या डावीकडं 55चा एक आणि 0.5चा एक म्हणजे 5चा. अशी संख्या शोधायची की 5 ही संख्या येण्यासाठी कोणत्या संख्येचा वर्ग 5पेक्षा लहान आहे. तर या ठिकाणी बे दोन्ही 4, 2चाच पहिला भाग लागला, त्यामुळे या दोघांची बेरीज 2 2 4 आली. वरचे या ठिकाणी आपल्याला घ्यायचे तो इथं बे दोन्ही 4 उरला 1, वरचे घेतले 55, 155 झाले.
4वर आपण जर 5 घेतलं तर 5नंच गुणावं लागेल, त्यामुळं आपल्याला 45 मिळणार. 5 घेतलं ना, 45ला 5नं गुणलं तर 200च्या पुढे जातोय आपण, त्यामुळं 2 चालणार नाही, 3 चालणार इथं. त्यामुळं 43 गुणिले 3, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12, त्यामुळं 15तून 9 गेले उरले 6 या ठिकाणी, आणि 15तून 13 गेले उरले 2. संख्या संपलेली आहे, आपल्याला 54 घ्यावं लागेल. इथं बेरीज आली 43 आणि 3 46. या 46वर आपण 5 घेतलं, 6 घेतलं तर 6 चौक 24, 6 घेतले तर 6 6 36ला 6 हातचे आले 3, 6 6 36 आणि 3 39ला हातचे आले 9, हातचे आले 3, 6 चौक 24 आणि 3 27, म्हणजे 26 येत आहे, पुढं जातो आहे. त्यामुळं आपल्याला 5चाच भाग लावा लागेल. 23.5 इथंपर्यंत आपण आलो. 46वर 5 घेतलं, 5नंच गुणायचं, 5 5 25ला 5 हातचे आले 2, 5 सक 30 आणि 2 32ला 2 हातचे आले 3, 5 चौक 20 आणि 3 23, 2325 वजा करायचे आहेत 2654मधनं, 14मधून 5 गेले उरले या ठिकाणी 9. त्यानंतर इथं हातच्या दिला, 5मधून 2 1 3 गेले उरले 2, 26मधून 3 गेले उरले 3, 329, वरचे घेतले 49. या ठिकाणी बेरीज करायची, 5 5 10, 7 1 7 आणि 4, 470. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 8 जर घेतलं 470वर तर 8 चौक 32 आल्यासारखं वाटते, परंतु पाठीमागच्या संख्येला 8ला गुणला 8 7 56, हातचे 5 येत आहेत आणि 8 चौक 32 आणि हातचे 5 37, फार मोठी संख्या मिळते आपल्याला. त्यामुळे 7चाच भाग लागला, 7 7, त्यामुळं 7 7 49, 4707 गुणिले 7, 7 7 49, 49ला 9 हातचे 4, 7 0 0 आणि 4, 7 7 49ला 9 हातचे 4, 7 चौक 28 आणि 4 32, बाकी 0, 7 आणि 7 14, 1, 47 तसंच 4714 आणि या ठिकाणी 23.57 हे भागाकार पद्धतीनं वर्गमूळ आहे. कुणाचं तर 555.5449चं वर्गमूळ आहे 23.57. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांनाही आपल्या गुणांची खात्री करण्यास मदत होणार आहे. याशिवाय भविष्यामध्ये असे प्रश्न अत्यंत उपयुक्त असल्यामुळं आपल्या संग्रह ठेवावे. अद्याप भोसलेसरजाखले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला तर जरूर जरूर या ठिकाणी कमेंट द्या. धन्यवाद.